तारुबांधा निवासी वनमजूर प्रेम कासदेकरचा घेतला वाघाने बळी. नरभक्षी वाघाची मेळघाटात दहशत. मनोज मेळे, मेळघाट विशेष प्रतिनिधी. मेळघाटात वाघ व बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना सतत होत आहे. आठवडाभरापूर्वी कुलंगणा खुर्द येथील एका युवकाचा वाघाने बळी घेतल्यानंतर आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी चिखलदरा तालुक्यातील तारुबांधा निवासी प्रेम मुन्ना कासदेकर या वनमजुरावर राजदेव बाबा कॅम्प खोंगडा येथे वाघाच्या हल्ल्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. गेल्या काही महिन्यांत या परिसरातील चौथी घटना असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चिखलदरा तालुक्यातील तारुबांधा येथील निवासी प्रेम मुन्ना कासदेकर, वय 30 वर्षे, हा वनविभागाचा वनमजूर म्हणून खोंगडा येथील राजदेव बाबा संरक्षण कुटीवर वनमजूर म्हणून कार्यरत होता. दिनांक 2 सप्टेंबर रोजी प्रेम व आणखीन एक वनमजूर हे दोघेही गस्तीवर फिरत असताना सायंकाळच्या सुमारास वाघाने हल्ला करत प्रेमला ओढत नेले. प्रेमचा साथीदार हा चालत समोर गेल्यानंतर आपल्या बोलण्याचा प्रेम प्रतिसाद देत नसल्याने त्याने मागे वळून पाहिले असता प्रेम दिसून आला नाही. त्याला पाहण्याकरिता समोर गेला असता मोबाईल व चप्पल व रक्त दिसून आल्याने त्याने पळ काढत सायंकाळच्या सुमारास या घटनेची माहिती गावात दिल्याचे समजते. त्यानंतर आज सकाळीच आमदार केवलराम काळे, व्याघ्र प्रकल्पाचे वनअधिकारी, पोलीस व बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले असता प्रेम कासदेकर याचा मृतदेह हात व पाय तुटलेल्या अवस्थेत मिळून आला. प्रेम कासदेकर विवाहित असून त्याला तीन मुले व पत्नी असा परिवार आहे. घटनेच्या पार्श्वभूमीवर मेळघाटातील परिसरातील नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडे, मेळघाट विशेष प्रतिनिधी मनोज मेळे.